जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण फुल स्क्रीनमध्ये व्हिडिओ एडिट केलेला आहे. व्हिडिओमध्ये आपण जे काही सॉन्ग वापरले आहे त्या सॉन्गचे नाव आहे सोडुन गेली तु मला. अशा प्रकारे एक नवीन सॉन्ग आहे. या सॉन्गवर आपण आज व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर आपण डिस्क्रिप्शनमधून सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क फोर लिंक, सेक्युरिटी फोर लिंक आणि आपले मटेरियल डाउनलोड करण्यास जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरतीच किंवा पाहायला मिळत असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा एकदम फ्री. व्हिडिओ लाईक केलं तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओ प्रिय जर तुम्हाला हवे असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामवर सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिय पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
गेली सोडून तू, गेली सोडून तू. राहील ग तुझ्या सोबत.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बीटमार्क फोर लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे तुम्हाला मी चार टेक्स्ट लिहून दिलेले आहेत. मित्रांनो, चारही टेक्स्टचा तुम्ही इथे जो फॉन्ट आहे चेंजेस करू शकता. चेंज करण्यासाठी मित्रांनो आपल्याला या लेअरवर क्लिक करायचे आहे आणि ते एडिट टेक्स्टवर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे रोबोटो ब्लॅक ऑप्शन पाहा मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला काही फॉन्ट इथे ऑलरेडी अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये दिलेले असतात. त्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला स्वतःचे फॉन्ट ॲड करायचे असेल तर व्ह्यू ऑल फॉन्टवर क्लिक करून तुम्ही आपल्या गॅलरीमधले फॉ जे आपले फॉन्ट आहे ते तुम्ही इथे ॲड करू शकता. त्यानंतर मित्रांनो आपला कलर चेंज करायचा असेल तर या सो साईडला इथे कलरचे ऑप्शन पाहा मिळून त्यावर क्लिक करून आपला कलर चेंज करू शकता. मी ते व्हाईटच ठेवतो, व्हाईट कलर एकदम जबरदस्त इथे दिसत आहे. त्यानंतर ते ओकेवर क्लिक करायचे आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे मी ते फोटो तुम्हाला ॲड करायला सांगतो, तशा प्रकारे व्यवस्थित ॲड करून घ्या. जर व्यवस्थित ॲड केलं नाही तर आपली एडिटिंग व्यवस्थित एडिट एडिट होणार नाही. त्यासाठी आपल्याला इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ते ओपन करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो ते ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला ते पाहायला मिळून जाईल.
तर मित्रांनो बघा हा जो फोटो इथे प्लसवर क्लिक करून मी इथे ॲड करतो आणि हा जो फोटो मित्रांनो वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो फोटो या पहिल्या बिटमार्कपर्यंत इथे ॲड करायचा आहे. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, या तीरवर क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावर क्लिक करायचं आहे, या तीरवर समोरचा भाग कट करायचा आहे. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, डबल तिसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉट करून फिल कॉम्पोजिशन एरियावर क्लिक करायचा आहे आणि हा फोटो मित्रांनो या डबल बिटमार्कच्या समोर एक सिंगल बिटमार्क पाहायला तिथपर्यंत आपल्याला अशा प्रकारे वाढून घ्यायचा आहे. तर बघा ही जी डबल बिटमार्क आहे ती इथपर्यंत आपल्याला कट करायचं नाही, ते इथपासून ते इथपर्यंत आपल्याला कट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो परत इथून आपल्याला दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉट फिल कॉम्पोजिशन एरियावर क्लिक करायचं आहे आणि हा फोटो आपल्याला डबल बिटमार्कच्या समोर तुम्हाला डबल बिटमार्क सिंगल बिटमार्क पाहायला तिथपर्यंत वाढून घ्यायचे, म्हणजे डबल बिटमार्क मध्यमभागची सोडून द्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एक परत एक फोटो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे ॲड केल्यानंतर बघा इथपर्यंत आपल्याला ते ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो हा जो फोटो आहे इथपर्यंत आपल्याला ॲड करून घ्यायचा अशा प्रकारे. तर बघा हे इथे ॲड केलेला आहे. त्यानंतर समोरसुद्धा मित्रांनो आपल्याला अशाच प्रकारे हे फोटो इथे डबल बिटमार्कपर्यंत इथे वाढून घ्यायचं आहे. तर बघा इथपर्यंत आल्यानंतर शेवटचा जो फोटो आहे ते डबल बिटमार्कपर्यंत आपल्याला वाढवायचा आहे. तर बघा इथे हा घेतल्यानंतर या डबल बीटमार्कपर्यंत घ्यायचे, म्हणजे जिथपर्यंत टेक्स्ट आहे तिथपर्यंत घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला ही जी टेक्स्ट आहे ते आपल्या वरच्या साईडला घ्यायचं आहे. ते टेक्स्ट वरच्या साईडला घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या साईडला तीन दे तीन रेषा पाहायमध्ये त्यावर लॉंग प्रेस करायचे आणि अशा प्रकारे आपल्या फोटोच्या वरती घेऊन घ्यायचे आहे. सगळ्या टेक्स्ट आपल्या फोटोच्या वरती इथे घेऊन घ्यायचं. बघा मी सगळ्या फोटोच्या वरती इथे घेऊन घेतो. तर अशा प्रकारे मित्रांनो फोटोच्या वरती आपल्याला ते घेऊन घ्यायचे आहे, एक शेवटची राहिलेली आहे. तर अशा प्रकारे फोटोच्या वरती घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो परत त्याच्या स्टार्टला यायचे, स्टार्टला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ आपल्याला इथे घेऊन घ्यायचा. बघा अशा प्रकारे हा व्हिडिओ पाय म्हणून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर क्लिक करायचे आहे, वरती तीन डॉट फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं आहे आणि ह्यो जो व्हिडिओ मित्रांनो शेवटची जी डबल बीट मार्क आहे तिथपर्यंत आपल्याला ते वाढून घ्यायचं आहे. तर बघा शेवटची बीट मार्क इथपर्यंत आहे बारा पॉईंट सतरा सेकंदापर्यंत. तिथपर्यंत आल्यानंतर मित्रांनो याचा जो समोरचा पार्ट आहे तो कट करायचा आहे. कट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो यावर आपल्याला ते क्लिक करायचं आहे, ते इफेक्टवर क्लिक करायचं आहे. इफेक्टवर क्लिक केल्यानंतर ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला इथे ऑपेसिटी आणि व्हिजिबिलिटीवर क्लिक करून आपल्याला इथे एक ऑप्शन पाहायला मिळून जाईल. सॉरी मित्रांनो ते दुसऱ्या याच्यामध्ये आहे. तर आपल्याला मास्क कीवर क्लिक करून इथे क्रोमा की ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ग्रीन स्क्रीनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे ग्रीन इथे स्क्रीन पाहायला मिळतात, इथे ग्रीन कलर त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे व्हाईट देऊन घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे ते पाहायला मिळून जाईल. त्यानंतर ते बॅक यायचे आहे. तर अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर बॅक आल्यानंतर मित्रांनो आपल्याला घ्यायचा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्याला खालच्या साईडला घ्यायचा, म्हणजे आपलं जे टेक्स्ट आहे त्या टेक्स्टच्या खाली घ्यायचं. तर बघा ह्याच्यात चार टेक्स्ट आहे, त्या चार टेक्स्टच्या आपल्या खाली आपल्याला ती इथे घेऊन घ्यायचं. बघा अशा प्रकारे इथे घेऊन घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर समोर मित्रांनो इथून समोर आपला फोटो ॲड करत जायचे, ते प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला फोटो ॲड करायचा. बघा अशा प्रकारे फोटो घेतल्यानंतर व तीन डॉट क्लिक फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो परत आपल्याला इथे हा जो फोटो आहे ते मित्रांनो आपण इथपर्यंत ॲड केलेला आहे, तर हा आपला पूर्ण बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे. यावर क्लिक करून पूर्ण व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत आल्यानंतर हा इथे बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे. त्यानंतर परत इथे स्टार्टला यायचे आहे.
आणि इथे मित्रांनो परत एक फोटो ॲड करून घ्यायचा. बघा मित्रांनो, दुसरा फोटो घेतल्यानंतर वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि दुसरा फोटो घ्यायचा आहे. नंतर तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचं आहे, या तीरवर करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथून समोर आपल्या सर्व जे फोटो आहेत इथे ॲड करून घ्यायचे शेवटपर्यंत. तर मित्रांनो मी इथं सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. अशा प्रकारे मित्रांनो सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ते स्टार्टला यायचे, स्टार्टला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे. इथे आपल्याला इथे चौकोनी शेप ऑप्शन पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरती तीन डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन याच्यावर क्लिक करायचे आहे. बॉर्डर शॅडोवर क्लिक करून स्ट्रोक एनाबल क्लिक करून याचा जो कलर आहे तो आपल्याला ते व्हाईट घेऊन घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे व्हाईट घ्यायचं आहे. त्यानंतर याची जी लेंथ आहे ते आपल्याला आठपर्यंत किंवा सातपर्यंत वाढवून घ्यायची. मी सातपर्यंत वाढवलेलं आहे. त्यानंतर ते बॅक घ्यायचे आहे. बॅक आल्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे आहे आणि या कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून पूर्ण कलर आपल्याला इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक घेऊन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओला आपलं जे बॅकग्राऊंड आहे ते इथे लागून जाईल, म्हणजे बॉर्डर. त्यानंतर समोर आपले जे टेक्स्ट आहे तिथपर्यंत येऊन जायचे. तिथपर्यंत आपण टेक्स्ट ॲड केलेलं आहे ह्या चार. तिथपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि स्वप्न पाहिलं का अशा प्रकारे टेक्स्ट दिलेले आहे ती घ्यायची आहे. मोर ट्रान्सपोर्ट क्लिक करून अशा प्रकारे खालच्या साईडला इथे आपल्याला ॲड करून घ्यायचे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक घेऊन ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. त्यानंतर परत मित्रांनो जिथपर्यंत आपण टेक्स्ट ॲड केलेले आहे तिथपर्यंत आपल्याला ते येऊन जायचे. तिथपर्यंत आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, इथे चौकोनी शेप घ्यायचं, वर तीन डॉट क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करून आपल्याला जे ब्लॅक कलर आहे ते आपल्या खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट कलर आपल्या वरच्या साईडला इथे घेऊन घ्यायचं बा अशा प्रकारे, म्हणजे शॅडो आपल्याला तरी तयार करायची अशा प्रकारे शॅडो पी एन जी. त्यानंतर अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर थोडी आपल्या खालच्या साईडला घ्यायचं आहे. त्यानंतर व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे आणि जो व्हाईट कलर आहे ते पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे आहे, थोडी बॅक यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. आणि मित्रांनो ही जी आपण शॅडो पी एन जी add केलेली आहे हे आपल्या टेक्स्टच्या खाली आपल्याला घेऊन घ्यायचे अशा प्रकारे, म्हणजे अशा प्रकारे टेक्स्ट तुम्हाला आता पाहायला मिळून जाईल. त्यानंतर आपली जी बॉर्डर आहे ते बॉर्डर आपल्याला सर्वात वरती घेऊन घ्यायचे. बघा मी बॉर्डर सर्वात वरती ती घेतलेली आहे. सर्वात वरती घेतलेलं अशा प्रकारे तुम्हाला ते पाहायला मिळून जाईल. तर बघा अशा प्रकारे आपलं जे मटेरियल सर्व इथे ॲड केलेले आहे. तर आपल्याला इथे काय करायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुम्ही तुमच्या चॅनलचा जो लोगो तयार केलेला असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तयार केलेला आहे, तुम्ही ते लगेच ॲड करून घेतो. तुम्ही स्वतःचे नावसुद्धा त्यामध्ये ॲड करू शकता. बघा अशा प्रकारे हा जो लोगो आहे ते मी इथे घेतलेला आहे. याची साईज कमी करतो, या ऑप्शन कोणत्या ठिकाणी ते ॲड करतो. बघा वरती या ठिकाणी मी ते ॲड करतो. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो आपण व्यवस्थित इथे हे ॲड करून घेतलेलं आहे. फक्त आता सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे, त्यासाठी आपल्याला बॅक यायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहा मिळून जाईल, तिथून जाऊन ते इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केलं तर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटो जे इफेक्ट आहे कॉपी करायचा आहे, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आणि ते बॅक घेऊन जायचे. त्यानंतर बिटमार्क पोर्टमध्ये जायचे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर हा जो पहिला तुम्हाला फोटो पाहायला मिळत आहे, सॉरी मित्रांनो, पहिले जे टेक्स्ट पाहायला मिळत आहे त्या टेक्स्टवर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचं. बघा टेक्स्टला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर ती दुसरी टेक्स्ट आहे त्यालासुद्धा आपला हा जो इफेक्ट आहे इथे पेस्ट करायचा. अशा प्रकारे मित्रांनो चारही टेक्स्टला आपला हा जो इफेक्ट आहे इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा मी चारही टेक्स्टला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घेतलेला आहे. ते पेस्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर बॅक यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट तो कॉपी करायचा आहे. बघा दोन नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी ते कॉपी केलेला आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक घेऊन जायचे. बॅक आल्यानंतर परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर समोर यायचे. समोर आल्यानंतर बघा इथे तुम्हाला मोठा साईजचा फोटो पाहायला मिळून जाईल हा, त्यावर क्लिक करायचा. इफेक्ट उकडून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं. त्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तर बघा तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी ते कॉपी केलेला आहे. ते कॉपी केल्यानंतर इथे बॅक घेऊन जायचे, परत बिटमार्क पोलमध्ये जायचे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर समोर यायचे, जे आपण मोठ्या साईजला फोटो इफेक्टला मोठ्या साईजचा जो फोटो त्याला इफेक्ट पेस्ट केलेला आहे त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे. तर इथून समोर सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. फक्त इथे ही जे तीन फोटो पाहायला मिळतात लहान साईजच्या, या तीन फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा नाही. त्यानंतर समोर यायचे. समोर आल्यानंतर मित्रांनो जे डबल बीट मार्क पाहायला मिळत आहे तर या डबल बीट मार्कच्या समोरचे हे जे तीन फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्या तीन फोटोला इफेक्ट पेस्ट करायचं नाही. शेवटच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि चार नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. ते चार नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपले ते बॅग यायचे. बॅग आल्यानंतर परत बिटमार्कमध्ये जायचे आणि आपल्याला समोर यायचे. समोर आल्यानंतर हे तुम्हाला तीन फोटोला इफेक्ट मी पेस्ट करायला सांगितलं नव्हतं, तर या तीन फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे बघा मी इथे करून घेतलेला आहे. या तिन्ही फोटोला इफेक्ट इथे पेस्ट केलेला आहे. त्या पेस्ट केल्यानंतर मित्रांनो आपलं ते समोर यायचे. समोर आल्यानंतर मित्रांनो शेवटचे तुम्हाला इथे तीन फोटो पाहायला मिळून जात आहे. तर या तीन फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे या तिन्ही फोटोला. त्यानंतर मित्रांनो समोर आपल्याला समोर मित्रांनो हे तीन फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला परत इथे बॅग घेऊन जायचे. बॅग आलं तर सेकंड इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर मित्रांनो आपल्याला ते बॅग घेऊन जायचे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो आपल्याला बिटमार्क पोलमध्ये जायचे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर समोर आपल्याला इथे खालच्या साईडला जो आपण बॅकग्राऊंडला फोटो ॲड केलेला आहे त्या फोटोवर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. ते पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा इफेक्ट सॉरी मित्रांनो समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल फर्स्ट टाईम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, एकदा फ्री व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.